त्याचप्रमाणे आमचे अनेक वर्षापासूनचे सहकारी या गावचे सुपुत्र, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माजी सभापती दीपक शेठ आवटे, आमचे सहकारी गेल्या अनेक वर्षापासून माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे या गावचे सन्माननीय पप्पू शेठ हाडवळे, आपल्या गावच्या ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच संजयजी गवळी, सरपंच उंचखडकचे दत्तात्रय कनसे, त्याचप्रमाणे मंडळाचे अध्यक्ष आदरणीय सतीजी आवटी, पंचायत समिती सदस्य जीवनभाऊ शिंदे, उपसरपंच चंद्रकांत शेठ जाधव, व्हाईस चेअरमन नरेंद्र गटकळ, गिरीश हाडवळे विभाग प्रमुख, जितेंद्र दिवेकर शाखा प्रमुख, महेश काळे माजी पंचायत समिती जुन्नर, बाळासाहेब हाडवळे माजी सरपंच, मीनानाथ शिंदे उपसरपंच आळे, निलेश भाऊ शिंदे, नितीन पाटील भुजबळ, विवेक शेठ कडलक, त्याचप्रमाणे ज्यांनी चांगलं सूत्रसंचालन केलं ते GK Awati sir, मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वर्ग, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय उपस्थिती, समोर बसलेले सर्व विद्यार्थी मित्र, मला वाटतं एक्झॅक्टली 5 वर्षापूर्वी मी या ठिकाणी आलो होतो. त्या शाळेचा असाच कार्यक्रम त्यावेळेला सुद्धा होता आणि 5 वर्षानंतर आता पुन्हा एकदा इथं येण्याची संधी आली. खरं म्हणजे गेले 15-20 दिवसापासून दिल्लीमध्ये अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनामध्ये अतिशय महत्त्वाचे विषय चर्चित आहे. गोंधळ होतोय, मारामारी होते, गुद्देमारी होते, पण देशाचे महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी चर्चिले जात असताना आज सुट्टीचा दिवस, रात्री मुंबईला आलो, मुंबईला एक कार्यक्रम केला, रात्री 2 वाजता लांडेवाडीला आलो, आजचा कार्यक्रम करून पुन्हा नारायणगावला एक कार्यक्रम आहे, डिंगोऱ्याच्या शाळेचा कार्यक्रम आहे, मंचरला कार्यक्रम आहे, वडगावला कार्यक्रम आहे, चास नारोडीला कार्यक्रम आहे. म्हणून मी संयोजकांना विनंती केली की सकाळी लवकर मी कार्यक्रमाला येतो आणि जवळजवळ एका तासापूर्वी आपल्या या संस्थेच्या कार्यक्रमाला आलो. या संस्थेविषयी, या शाळेविषयी तसा मला खूप पहिल्यापासून आदर आहे.
जवळजवळ 64, 65, 50 वर्षाच्या पेक्षा जास्त, 50-55 वर्ष कपास 60 वर्ष जुनी शाळा आहे. आणि या शाळेची विद्यार्थ्यांची संख्या, शिक्षणाचा दर्जा हे सगळं पाहता ही संस्था जिल्ह्यातल्या काही नामवंत संस्थांपैकी एक संस्था असं मला या ठिकाणी अभिमानानं सांगावं असं वाटतं. 5 वर्षापूर्वी आलं त्यावेळेला मला वाटलं होतं संस्था स्थानिक आहे, संस्था स्वबळावर बरंचसं काही करू इच्छिते, पण त्यासाठी आम्ही सुद्धा स्वतः काहीतरी योगदान दिलं पाहिजे. पण का कोण जाणे योगायोगानं दुर्दैवानं निधी टाकून जायचं राहून गेलं. तसा मतदारसंघ खूप मोठा आहे. वाड्या वस्त्याने छोटी मोठी गावं धरली तर गावाची संख्या माझ्याकडे 5,500 आहे, 4,500 आहे. अगदी कात्रज घाटापासून तर अहमदनगर बॉर्डरपर्यंत असलेला मतदारसंघ सगळ्याच ठिकाणी पोहोचायचं म्हटलं तरी 5 वर्ष सतत दौरा करायचा ठरला तरी कमीत कमी रोज 3 गावं घेतली पाहिजे, इतका मोठा मतदारसंघ आहे. पण तरी सुद्धा मी माझ्या परीनं मतदारसंघामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, सगळ्याच ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आणि खासदार निधी म्हटलं तर एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये खासदार निधी फक्त 5 कोटी रुपयाचा असतो. म्हणजे एका तालुक्याला जर गणित धरलं सतीशराव तर फक्त वर्षाला 80 लाख रुपये मी वाटप करू शकतो. 80 लाख रुपये. मला विचारा की जुन्नरला फक्त जर 80 लाख रुपये जर वाटायचं ठरलं तर कुठल्या कोपऱ्यात जाईल तेच कळणार नाही. पण तरी सुद्धा जिकडं जेवढं शक्य होईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न करतो, प्रामाण्यानं प्रयत्न करत असतो आणि त्याच्यामध्ये शिक्षण क्षेत्रासाठी जास्तीत जास्त योगदान द्यायचा मी प्रयत्न केलेला आहे. कसं राहिलं पण ह्या संस्थेला मला मदत करायची त्यावेळेला होतं, नंतर म्हणावा असा पाठपुरावा आपल्याकडनं झाला नसेल किंवा माझ्याकडनं फॉलोअप झालं नसेल, पण मी आपल्याला आवर्जून सांगेल की ह्या संस्थेला कमीत कमी 10-12 लाख रुपये मला तातडीनं द्यायचं आहे. त्याच्याबरोबर आशाताई बुचके यांच्या त्यांना बोलायची संधी होती, परंतु वेळ झाला म्हणून त्यांच्याकडनं पण 5 लाख रुपये मी त्यांच्या वतीनं, माझ्याकडनं 10-12 लाख रुपये. आता एवढंच नव्हे तर मगाशी मला संजयनं ग्रामपंचायत दाखवली आणि ग्रामपंचायतीचा महत्वाकांक्षी प्रकल्प ह्या गावाचा मोठा आहे. मी ह्यापूर्वी काय फारसा काय निधी दिला नाही, या गावाला 10 लाख दिलेला आहे, 10-12 लाख रुपये दिला असेल, म्हणजे घाटाला दिल, इकडं तिकडं केलं असेल, परंतु एक चांगली संस्था याला 10-12 लाख रुपये आणि ग्रामपंचायतीला कमीत कमी 21 लाख रुपयाचा निधी मी ग्रामपंचायतीला देईल. एक चांगलं काम आपण उभं करताय, यासाठी नक्कीच मी आपल्या पाठीशी उभं राहील.
कारण हे लाईफ टाईम कामं राहणार आहे. तर ग्रामपंचायतीची इमारत एकदा बांधायला घेतली ती काय 50 वर्ष पुन्हा इमारत इमारत करणार नाही, कायमस्वरूपी जे राहणार आहे. आणि म्हणून गावची जरी किती म्हटलं, गाव किती जरी मोठं असलं तरी ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतीचं उत्पन्न एवढं महत्व मोठं नसतं. म्हणून स्वबळावर असं इमारत बांधायची झाली तर आमदार खासदार यांनी सुद्धा मदत केली पाहिजे. आमदार नक्कीच करतील. आशाताईंनी स्मशानभूमीसाठी 10 लाख रुपये सुद्धा मंजूर केलेले आहेत, त्याचे सुद्धा लवकरच आपल्याला बघायला मिळेल. मुलांना काय प्रश्न पडला मला कळत नाही. असो, आज एकंदरीत या सगळ्या विषयावर बोलत असताना आम्ही ज्या विषयाचा कार्यक्रमासाठी प्रामुख्याने आलोय की शैक्षणिक संस्था. आजकाल खाजगी शिक्षण संस्था त्या सुद्धा ग्रामीण भागामध्ये आर्थिकदृष्ट्या चालवणं किती कठीण काम आहे हे आपल्या विद्यार्थ्यांना कळणार नाही, परंतु सर्वसामान्य ग्रामस्थांना याची माहिती आहे. सरकारकडनं नवीन नवीन धोरणं येतात, नवीन नवीन कंट्रोल, नवीन नियंत्रण येत असतं, पण म्हणावा तसा निधी सरकारच्या माध्यमातून शाळा इमारती असेल किंवा मैदानाची सुधारणा असेल, अशा कुठल्याही प्रकारच्या कामाला सरकार निधी कधीच देत नाही. सगळं काही संस्थेनं करायचं असतं. संस्थेनं उभी केलेल्या वास्तू, संस्थेनं उभी केलेल्या इमारती ह्या सगळ्या चांगल्या गुन्ह्या गोविंदाने चालत असताना शिक्षण खाते मध्यंतरीच नव्यानं नव्यानं नवीन नियमावली आणत असते, त्यामुळे संस्था चालवणं तसं जिकरीचं काम होऊन घेत आहे. आणि म्हणून आपल्याकडं मला वाटतं की शिक्षणाकडं म्हणावं असं लक्ष सरकारच्या माध्यमातून दिलं जात नाही. अनेक बाबतीत जर विचार केला तर शिक्षण आणि आरोग्य ह्या दोन गोष्टी ह्या सरकारच्या जबाबदाऱ्या आहेत आणि त्यासाठी सरकारनं प्राथमिकतेनं जास्तीत जास्त लक्ष द्यावं ह्या मताचा मी आहे. मी यापेक्षा जास्त काही बोलत नाही, कारण आज बरेचसे कार्यक्रम आहेत, परंतु मी आपल्याला या शाळेला आवर्जून सांगेन, माझ्या माध्यमातून गेल्या 10 वर्षात सायन्स आणि टेक्नॉलॉजी ही केंद्र सरकारची आमची स्टँडिंग कमिटी आहे, त्या कमिटीच्या मार्फत आम्ही प्रत्येक मतदारसंघातून किमान 5 विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी एक आठवडाभर कधी लखनौ, कधी कोइंबतूर, कधी चेन्नई अशा प्रकारचं सायन्सच्या टूरला पाठवत असतो. तर गेल्या वर्षी मला वाटतं मी ओतूरचे काही विद्यार्थी पाठवले होते, शिरूरचे काही विद्यार्थी गेले होते आणि हडपसरचे काही विद्यार्थी गेले होते. तर पुढच्या वेळेला आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांना म्हणजे सरकारी खर्चानं ती सायन्स टूर असते देशभरात, तर पुढच्या वेळेला आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांची सायन्समध्ये शिकणारे 10वी, 11वी किंवा 12वी किंवा 9वी अशा विद्यार्थ्यांची टूर जर केली तर बरंचसं काही आपल्याला करता येईल.
आम्ही पार्लमेंटच्या वतीने, संसदेच्या वतीने बरेचसे नवीन नवीन प्रोग्राम हल्ली आम्ही नुसती लोकसभा लोकसभा करत नाही, तर काही काही ठराविक विद्यार्थ्यांना दिल्लीमध्ये बोलावून लोकसभेचं कामकाज दाखवत असताना सायन्स आणि टेक्नॉलॉजी विभागाचं सुद्धा कामकाज, म्हणजे आम्ही संशोधनाच्या बाबतीत काय काय नवीन सुधारणा केल्या हे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून 9वी ते 12वी ह्या विद्यार्थ्यांना काही खर्च सरकार उचलते, काही आम्ही स्वतः उचलतो. आणि दिल्लीमध्ये 8-8 दिवसाचे, 10-10 दिवसाचे हे प्रशिक्षणाचे कोर्सेस या विद्यार्थ्यांना, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत असतो. तर त्या सुद्धा अशा संधी उपलब्ध करून देऊ. आपल्या संस्थेच्या विद्यार्थी, आपल्या शिक्षकांच्या संपर्कात मी नक्कीच राहील. या विभागाचा खासदार म्हणून माझ्या भागातल्या विद्यार्थ्यांनी दिल्ली असेल किंवा चेन्नई असेल किंवा कलकत्ता असेल, जिथं विज्ञानामध्ये प्रगती केलेली आहे, काय प्रगती केली ती विद्यार्थ्यांना, माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना बघायला मिळावं म्हणून मी माझ्या वतीनं सुद्धा काही विद्यार्थ्यांना स्पॉन्सर करून कलकत्ता या ठिकाणी जिथं सायन्सचं मोठ्या प्रमाणात संशोधन चालतं अशा ठिकाणी न्यायचा मी नक्कीच प्रयत्न करेल. त्यामध्ये आपल्या शाळेचा सुद्धा समावेश करायला मला नक्कीच आनंद होईल. मी यापेक्षा जास्त काही बोलणार नाही, पण पुन्हा एकदा या संस्थेच्या कामकाजाबद्दल मी नक्कीच समाधानी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करून लवकरात लवकर निधीचं वाटप करू एवढंच या ठिकाणी सांगून पुढील कार्यक्रमासाठी जाण्याची आपली परवानगी मागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, फक्त 2च मिनिटं जे आहेत ते या ठिकाणी.